नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची व महत्त्वाची एक बातमी आहे. नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी सहावा हप्ता सरकारने देय केला आहे, परंतु तुमच्या खात्यामध्ये आला का नाही व कधी येणार, संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबासाठी चांगली बातमी आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार एकशे एकोणसत्तर रुपये कोटीचा मदत जाहीर केली आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल असं सरकारकडून सांगण्यात आले होते. मग आता हे पैसे बँक खात्यात जमा झाले आहेत की नाही हे तुम्हाला मोबाईलद्वारे पाच मिनिटात चेक करता येणार आहे. मित्रांनो, ज्यांचे कोणाचे पैसे आले नाहीत त्यांनी कशा प्रकारे चेक करायचं, चला तर पाहूया. मोबाईलवरून तुमचा हप्ता कसा तपासाल? स्टेप वन, अधिकृत website M S M N Y Maha it ऑर्गनायझेशनवर जा. स्टेप टू, बेनिफिशरी स्टेटस बटनावर क्लिक करा. स्टेप थ्री, आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल क्रमांक भरा आणि कॅप्चा टाका. स्टेप फोर, एंटर करा आणि गेट डाटा क्लिक करा. स्क्रीनवर तुमच्या हप्त्याची संपूर्ण माहिती दिसेल. बऱ्याच शेतकऱ्यांचा हप्ता खात्यामध्ये आलेला आहे मित्रांनो. ज्यांचा आला नाही त्यांनी अशा प्रकारे जाऊन पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा तर मित्रांनो, योजना वेळेत राबवली जावी म्हणून सरकारने सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळेल याची खात्री दिली आहे. जर कोणाचा हप्ता मिळाला नसेल तर बँक किंवा स्थानिक अधिकाऱ्यांशी त्वरित संपर्क साधावा. हे हे पैसे तीन तारखेपर्यंत सर्वांना मिळणार आहेत मित्रांनो. आणि कोणाचे नाही आले तर त्यांनी जाऊन आधार सीडिंग व बँक लिंक करून घ्यावे.